Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य.
नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अवैध सावकारांनी एका बिल्डरकडून 15 लाख रुपये कर्ज दिल्यानंतर 25,28,000 रुपये परत घेतलेच, पण त्यानंतरही त्याला ठार मारण्याची धमकी देत जबरदस्तीने चार फ्लॅट स्वतःच्या नावावर करून घेतले. ही घटना राजीवनगर येथील समृद्धी अपार्टमेंटच्या बांधकामाशी संबंधित आहे. तक्रारदार अरुण सुरेश शहानी यांनी 2021 साली ही इमारत बांधायला सुरुवात केली होती. आर्थिक अडचणींमुळे त्यांनी आरोपी रोहित विम यांच्याकडून 10% व्याजाने 15 लाख रुपये उसने घेतले. शहानी यांनी व्याजासह एकूण 25,28,800 रुपये परत केल्यानंतरही आरोपी रोहित विंग आणि त्याचे साथीदार यांनी प्रथम दोन फ्लॅट जबरदस्तीने आपल्या नावावर करून घेतले. त्यानंतर धमक्या देत आणखी चार फ्लॅट बळकावले. आरोपीने बिल्डरला मारहाण करून जबरदस्तीने कारमध्ये बसवले आणि उपनिबंधक कार्यालयात नेऊन त्या फ्लॅटची बळजबरीने नोंदणी करून घेतली.
इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्यादी इसम वरुण सुरेश शहाणे, वय 35 वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, यांनी समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित विग याच्याकडून 10% दराने 15 लाख रुपये घेतले होते. सदर रकमेपैकी त्यांनी 25,28,800 रुपये त्याला देऊन देखील, रोहित विग या आरोपितास देऊन देखील त्या आरोपिताने त्यांच्याकडून बळजबरीने तीन फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला, अशी फिर्याद तक्रार दिल्याने तशी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Chaudhari हे करीत असून सदर आरोपी रोहित विग यास अटक करण्यात आलेली असून तो दिनांक 3/11/2025 पर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्याकडून अधिक तपास करून अधिक काही माहिती मिळते का याबाबत तपास घेत आहोत.
या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी सातपूर येथील चार आरोपी रोहित विंग, सचिन विग आणि रवी शर्मा आणि अन्य एकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Swarajya news, Nashik.